मुलगी मोठी झाल्यानंतर लहानची मोठी होते, आईवडिलांच्या घरी वाढते आणि हळूहळू जसजशी मोठी होते तसतशी आईवडिलांना तिच्या लग्नाची काळजी वाटायला लागते. आतापर्यंत सांभाळलेलं ते लेकरू आपल्या कोणाच्या तरी घरी जाणार आहे, कोणाच्या तरी घरची सून होणार आहे, कोणाच्या तरी घरची कोणाची तरी पत्नी होणार आहे, कोणाची तरी भाऊजाई होणार आहे, हे ज्यावेळेस मनात वाटायला लागतं त्यावेळेस त्या आईवडिलांना दुःख झाल्याशिवाय राहत नाही. आणि हे दुःख होताना शांतीवर जगद्गुरु तुकोबाराय याचं वर्णन करतात. कन्या सासुरासी जाये मागे परतोनी पाहे, ऐसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. देवाची आठवण झाल्यानंतर ज्या पद्धतीचा हृदयातला भाव तयार होतो एखाद्या भक्ताचा, तशाच पद्धतीचा भाव एखाद्या पित्याच्या मनामध्ये तयार होतो. एखादा दरोडे टाकणारा, एखादा दरोडेखोर जर त्या रस्त्यानं जात असेल ना, तर त्याला सुद्धा दुःख झाल्याशिवाय राहत नाही. इतकं मुलीचं बाहेर जाणं, लग्न होणं इतकं महत्त्वाचा प्रसंग आहे. सगळी सगळी गावातली माणसं रडत असतात, ज्याला भावना आहे तो सगळं आपला शोक व्यक्त करत असतो. अशी मुलगी, लॉकडाऊन चालू होतं, पप्पा म्हटले लग्न कर, लग्न कर, लग्न कर, परंतु मी काय लग्न करायला ऐकलं नाही. लॉकडाऊनमध्ये ज्यांची लग्न झाली त्यांना फक्त नवरा नवरी आणि बामण होते, परंतु आज माझं लग्न आहे, आज माझं लग्न आहे. मी म्हटलं लॉकडाऊनमध्ये लग्न करून अनेक स्थळं आली आणि स्थळं आल्यानंतर पप्पा म्हणायचे मुलगा एकुलता एक पाहिजे, मुलगा नोकरीला पाहिजे, 50-60 लाख रुपयाचा बंगला पाहिजे, मुलाला कार पाहिजे, मुलाला शेतीवाडी पाहिजे आणि मुलाचे आईवडील मेलेले पाहिजे, मुलाची घरची बहीणसुद्धा मेलेली पाहिजे. अशी सगळी अटी असल्यानंतर मी सगळ्या अटी सांगितल्या पप्पांना. पप्पा म्हटले त्यापेक्षा तू लग्नच करू नको. आणि मग त्याच्यामुळं माझं लग्न राहिलं आणि आता माझं लग्न होतंय. लग्न होणं म्हणजे काय? एखाद्या मुलीचं लग्न होणं म्हणजे काय? एखाद्या मुलाचं लग्न होणं म्हणजे काय? मुलाचं लग्न होणं, मुलाचा बाप का खर्च करतो हो लग्नाला? का लग्नाला खर्च करतो? याचं कारण 4 दिवस का होईना आपण आतापर्यंत सांभाळलेलं लेकरू, त्या लेकराला देवाचा सन्मान द्यायचा असतो, 4 दिवस का होईना. आणि त्या देवाच्या गळ्यामध्ये माळ घालणारी ती कन्या, ती 4 दिवस का होईना त्या देवाची दासी होते. त्या देवाची आजपासून धारण केलेलं आडनाव, आजपर्यंत धारण केलेलं नाव आजच्या लग्नानंतर ते बदलणार असतं. ज्या सेकंदाला ती नवरी मुलगी नवरदेवाच्या गळ्यामध्ये माळ घालते आणि ज्या सेकंदाला ती नवरी मुलगी त्या नवरदेवाचं नाव घेते, त्याच सेकंदाला कुठल्याच तलाट्याची घाट न घेता, कोणत्याच दुकानात न जाता, कोणत्याच कार्यालयात न जाता आपोआप त्याची अर्धी प्रॉपर्टी त्या मुलीची होऊन जाते. याचं कारण फक्त ती त्या नवरदेवाचं नाव घेते आणि फक्त त्या नवरदेवाच्या गळ्यामध्ये माळ घालते. आणि म्हणून त्या मुलीचं जीवन त्यानंतर बदलणारं जीवन, त्याच्या अगोदरचं जीवन हे फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून लग्न ही गोष्ट फार महत्त्वाची आहे जीवनामध्ये. आपल्या जीवनामध्ये सगळ्यात आनंद देणारी गोष्ट म्हणजे कोणती असेल? लग्न असेल. मुलगीचं लग्न असेल तर त्या मुलीची व्यवस्था करायला 4-5 मैत्रिणी असतात, मुलाचं लग्न असेल तर त्याची व्यवस्था करायला 4-5 लग्न असतात. असा सगळ्यात आनंदाचा क्षण या प्रकरणामधून आमचे शांतिब्रह्म एकनाथ महाराज वर्णन करतात की लग्न आपल्या जीवनामध्ये पूर्वीची जी लग्न झाली, पूर्वीच्या लग्नामध्ये पूर्वीची लग्न कुठं होत होती? घरासमोर होत होती. ज्यांची लग्न घरासमोर झाली त्यांची आजही आनंदात जीवन आहे. आणि ज्यांची लग्न हालमध्ये झाली त्यांचे संसाराचे हाल आहे, कुटुंबाचे हाल आहे, पोराबाळांचे हाल आहे, सगळ्यांचेच हाल. ज्यांची लग्न घरापुढे आनंदात एकदम कमी पैशात झाली ते आनंदात आहे. आजही कुठल्याही म्हाताऱ्याला विचारा, म्हाताऱ्यानं जर आवाज केला तर आजही म्हातारी गप्प बसते. याचं कारण म्हाताऱ्यांचं लग्न हे प्रेमाचं लग्न आहे. आणि आताची सगळी लग्न पाहतो ही सगळी व्यवहाराची लग्न आहे. आणि या व्यवहाराच्या लग्नामध्ये प्रेम राहिलं नाही दादा, फक्त बाजार झाला आणि फक्त बाजारातून सगळं मटेरियल आणलं जातं, सगळं उक्तं दिलं जातं आणि लग्न केलं जातं. परंतु आज माझं सगळं तसं लग्न नाही. आज तुमच्या आमच्या सगळ्यांच्या साक्षीनं आज तो आनंदाचा क्षण मला अनुभवायचा आहे. आणि म्हणून आज मी माझ्या लग्नाच्या सगळ्या तयारीत आले. पप्पांनी सांगितलं, एक छान जोडीदार निवडला आणि जोडीदार सांगितलं आणि त्या जोडीदारानं इतके दिवस घरच्या घरा चकरा मारत होता, आमची घरची वाट त्यानं पार सपाट करून टाकली होती. आणि मग पप्पा म्हटले आज तुझं लग्न ठरूया. आणि मग आज लग्नाचा दिवस उजाडला. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या साक्षीनं आज आपण लग्न समारंभ साजरे करणार आहे. आणि म्हणून सगळ्या मंडळींनी त्या लग्नाला उपस्थित राहायचं आपण सगळ्यांच्या समक्ष. तो नवरदेव आता थोड्या वेळाने ज्याच्याबरोबर माझं लग्न आहे असा माझा नवरदेव जो देव मानणार आहे, शेवटपर्यंत त्याच्या नावानं मी कुंकू लावणार आहे. आता ते कुंकू सुद्धा कुणी लावत नाही, नाही का? कुंकवाचं महत्व आमच्या सीतामाईला विचारा. सीतामाई कुंकू लावत होते, हनुमान दादा त्या ठिकाणी हनुमंतराय समोर बसले होते. आणि हनुमंतरायाने विचारलं का हो माईसाहेब, अहो का कुंकू लावताय? माईसाहेबांनी सांगितलं, माझ्या पतीचं आयुष्य, माझ्या कारभाऱ्याचं आयुष्य, माझ्या धन्याचं आयुष्य याच्यामुळे वाढणार आहे आणि म्हणून मी कुंकू लावते. आणि मग ते सगळं कुंकू घेतलं आणि शेंदूर म्हणून त्या हनुमंतरायानं आपल्या अंगाला लावलं. सीतामाईनं कुंकू लावलं आणि त्या कुंकाची महती त्या सीतामाईनं सांगितली. ती महती आमच्या सगळ्या बाया माणसांना, सगळ्या आमच्या मावशांना विचारा. आज सगळं ते कुंकू गेलंय, आज टिकल्या आल्या. आणि कुंकवाच्या जागी ज्या दिवशीपासून टिकल्या आल्या त्या दिवशी घराच्या बाथरूमच्या भिंती सुवासिनी झाल्या, नाही का? आणि म्हणून आपण आपल्या पतीला पती मानलं पाहिजे. जो दिवस ज्या देवाला आपण लग्न मंडपामध्ये देव मानलं त्याचा शेवटपर्यंत सुखी संसार केला पाहिजे. आणि तो सुखी संसार करण्यासाठी लग्नामध्ये मांडलेला देव तो शेवटपर्यंत आपला देव असला पाहिजे. आणि ज्यांनी लग्नामधला देव, लग्नामधला आपला पती शेवटपर्यंत पती मानला त्याचा संसार सुखाचा झाला, नाही का? आणि म्हणून त्या लग्न समारंभासाठी सगळ्या जणांनी उपस्थित राहा.